ते लक्ष द्या. अध्यक्ष महोदयाच्या मार्फत मी आपल्याला सांगतोय, गेले 2 दिवस सातत्याने आम्ही अनधिकृत बांधकामाबाबत इथे गांभीर्याने बोलतो आहोत. माझी याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी पण चर्चा झाली आणि ते देखील याबाबतीत गंभीर आहे की हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही इथे विधानसभेत बोलतो आहोत, अनधिकृत बांधकाम थांबवा म्हणून सांगतोय आणि काल परवा 2 दिवस मी सातत्याने ट्विट केलंय, 6 मजल्याचं अनधिकृत बांधकाम जोरात चालू आहे मुंब्र्यामध्ये. मी तुम्हाला पाठवतो, डिटेल्स पाठवतो. मुख्यमंत्र्यांना मी स्वतः बोललो, साहेब अधिकाऱ्यांवर कारवाई करा, हे अधिकारी मुजोर झालेत, या अधिकाऱ्यांमुळेही बांधकामं होत आहेत. आयुक्तांना फोटो पाठवले, कारवाई नाही. मला विचारायचंय फक्त एवढंच मंत्री महोदय की सभागृह चालू आहे, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही सदस्य अनधिकृत बांधकामांवर बोलतायत आणि बांधकामं होत आहेत. सरकारने ह्याच्यावर गांभीर्याने काहीतरी घ्यावं आणि ते महानगरपालिकेला कळवावं की ही जी बांधकामं चालू आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करावी.